नमस्कार, आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. आपले स्वागत आहे. लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान ऐरोली सेक्टर 4 आयोजित जयंती महापुरुषांची, वारसा विचारांचा, सन्मान संविधानाचा. लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष कैलास काटे व डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर यांनी महापुरुषांच्या फोटोला हार घालून अभिवादन केले. त्यानंतर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. अभ्यासक व सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर श्रीकांत कोकाटे सरांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. प्रमुख मान्यवरांचे शाल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जीवनगाथा हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर यांनी तरुण पिढीसाठी एक संदेश दिला आहे.
नवी मुंबईच्या नवयुवकांना मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आपले दैवत आहेत. या महापुरुषांनी कधी कुठल्याही स्वरूपाचा भेदभाव केला नाही. आपण कुठलाही भेदभाव न करता अत्यंत समतेनं वर्तन केलं पाहिजे. शिवरायांनी, भीमरायांनी स्त्रियांचा आदर आणि सन्मान केला. स्त्री सुद्धा हिंमतवान असते, कर्तृत्ववान असते, बुद्धिमान असते. स्त्री पुरुष असा लिंगभेद करू नये. मुलगी सुद्धा वंशाचा दिवा असते. आपले महापुरुष हे विज्ञानवादी होते. त्यांनी कधी अंधश्रद्धा बाळगल्या नाही. भविष्य पंचांग मुहूर्तावरती त्यांचा विश्वास नव्हता, तर आपल्या महापुरुषाचा विश्वास हा कर्तृत्वावरती होता. आपण कर्तृत्ववान झाले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, छत्रपती शिवाजीराजेंनी उभ्या आयुष्यात मद्याला स्पर्श केला नाही. बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये राहिले, अमेरिकेत राहिले, पण दारूला स्पर्श देखील केला नाही. शिवराय आणि भीमराय अत्यंत निर्व्यसनी होते. निर्व्यसनी लोकच इतिहास निर्माण करतात, व्यसनी माणूस कदापि नव्हे. म्हणून आजच्या तरुणांनी निर्व्यसनी राहिलं पाहिजे, नीतिमान राहिलं पाहिजे. बाबासाहेब जागतिक कीर्तीचे विद्वान होते, एकदम विद्वान झाले नाही. त्यासाठी त्यांनी खूप व्यासंग जपला, खूप अभ्यास केला. तुम्ही अभ्यास करा, कष्ट करा, प्रयत्न करा. बाबासाहेबांच्या, शिवरायांच्या जीवनात अनेक संकट आली. संकटाला संधी समजणारे आपले महापुरुष होते. संकटामध्ये रडत बसणारे आपले महापुरुष नव्हते. ज्याच्या जीवनात संकट नाही त्याला संधी नाही. संकट नेहमी संधी सोबत घेऊन येतं. संकटाला संधी समजा. बाबासाहेबांच्या जीवनात अनेक संकट आली. स्टडी रूम मिळाला नाही, स्टडी टेबल नव्हता, सार्वजनिक दिव्याखाली बसून अभ्यास केला. पण त्यांच्या इतका विद्वान व्यक्ती भारतात झाला नाही. त्या काळामध्ये MA, PhD, D.Litt, Bar SSD, LLD पदव्या संपादन केल्या. अनेक ग्रंथ वाचले, अनेक लिहिले, देशाचं संविधान लिहिलं त्यांनी. म्हणजे त्यांनी प्रतिकूल परिस्थितीवरती मात करून यश मिळवलं. आज आपण त्यांची प्रेरणा घेऊन युवकांनी यशस्वी झालं पाहिजे. संकटामध्ये रडू नका, लढा, वैचारिक पद्धतीने लढा. हा संदेश आपले महापुरुष देतात. त्या पद्धतीने आपण वर्तन करावे. आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने एका सुंदर कार्यक्रमाचं आयोजन माननीय दीपकजी, माननीय काटेसाहेब यांनी केलं. त्यांनाही खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.